नमस्कार मंडळी, आपण आहोत लातूरमध्ये. लातूरमधून आता अष्टविनायकाच्या मंदिरला आपण जात आहोत. ऑटोमध्ये बसून अष्टविनायकाच्या मंदिरला आम्ही निघालो आहोत आणि सगळ्या गोष्टीचं सुरुवात गणपतीपासून होते. श्री गणेशाच्या मंदिरला आपण आता जात आहोत. लातूरमधील हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. खूप सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला भेटणार आहे. तत्पूर्वी aamhi udigirkar या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे भरपूर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि नवनवीन गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील. आता लातूरमधील हे गणपतीचे मंदिर म्हणजे खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही एकदा या अष्टविनायक मंदिरला नक्कीच भेट द्या आणि लातूरमध्ये हे मोठं गणपती मंदिर आहे याची खात्री करून घ्या. सुंदर असं गणपती मंदिर आहे, महादेवाची मोठी मूर्ती आहे, कृष्णाची मूर्ती आहे, सुंदर असं काही काही आहे बघायला. पांडुरंग, विठ्ठल आणि रुक्मिणीची मंदिर आहे. खूप काही आहे, एकदा बघून घ्या अष्टविनायकाचं मंदिर. येथे विशेष अष्टविनायकाचे मंदिर आहे. प्रत्येक गणपतीचे येथे ठिकाण दाखवलेलं आहे आणि मेन गणपतीचं मूर्ती इथं स्थित आहे. त्या अष्टविनायकाच्या मंदिरला आपण जात आहोत. अष्टविनायकाच्या मंदिरामध्ये आठ ते नऊ फूट उंचीची महादेवाची मूर्ती आहे व तसंच इथं नवग्रह आणि विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आणि महादेवाचं महाकालेश्वर महाराजाचं मंदिर आणि कैलासधाम याची कलाकृती दाखवलेली आहे. खूप सुंदर हे बघण्यासारखं असं मंदिर आहे आणि एकीकडे कृष्णाची मूर्ती लोणी खाते वेळेस आहे आणि कृष्णाची मूर्ती चक्र फिरवताना आहे. खूप सुंदर असं सरस्वतीची मूर्ती आहे. असे अनेक मूर्त्या असलेले हे सुंदर असं मंदिर आहे. तुम्हाला असं वाटत असेल आता लगेच जाऊन बघावं. खरंच मित्रांनो, एकदा लातूरला भेट द्या आणि या गणपतीला बघून घ्या. आता प्रश्न आहे येथे कसं यायचं, तर येथे गांधी चौकातून सरळ लेफ्ट साईडला सिग्नलपाशी लेफ्ट साईडला यायचं आणि लेफ्ट साईडहून सरळ यायचं ट्युशन एरियात. तर ट्युशन एरियात हे मंदिर वसलेलं आहे. सुंदर असं पुरातन काळातील हे बिल्डिंग तुम्हाला दिसत आहे.
काय मुख लीलेवाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीलेवने सावधानी वेडिले.
काय मुख लीलेवाणी सावधानी वेडिया सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जगले. सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जगले.
मंडळी, फायनली आपण आलेलो आहोत अष्टविनायक मंदिराला. इथे तुम्हाला जे दिसतंय ते हराळी फुलं आणि गणपतीला वाहण्यासाठी नारळ इथे दिसत आहे. श्रावण महिना चालू असल्यामुळे येथे महादेवाचं मंदिर असल्यामुळे खूप गर्दी तुम्हाला इथं बघायला भेटत आहे. बघा, आजूबाजूला चौकडून खूप गर्दी आपल्याला दिसत आहे. आठ ते नऊ फुटाची महादेवाचे मंदिर तुम्हाला समोर दिसत आहे. बघा, हे अष्टविनायकाचे मंदिर लातूरच्या मधोमध असल्यामुळे येथे खूप गर्दी आपल्याला बघायला भेटत आहे. खूप सुंदर असं महादेवाची मूर्ती आपल्याला इथे दिसत आहे आणि आपण आता आतमध्ये आलेलो आहोत आणि दर्शन घेण्यासाठी जात आहोत अष्टविनायक मंदिरामध्ये. हे बघा, अष्टविनायक गणपतीचं मंदिर तुम्हाला दिसत आहे. खूप सुंदर मंदिर हे गणपतीचं बनवलेलं आहे आणि कळस बघा, शिखर किती सुंदर दिसत आहे मंदिराचं. आणि इथून गणपतीच्या मंदिरामध्ये एंट्री आहे. अष्टविनायक गणपती तुम्हाला मुख्य मंदिर दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे गणपतीचं मंदिर तुम्हाला आपल्याच चॅनलवर बघायला भेटत आहे.
दे की महाराजाला.
सुंदर अशी मूर्ती तुमच्या मनात बसण्यासारखी मूर्ती आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला जे ज्याची आतुरता होती त्या गणपतीचं मंदिर आपल्याला दिसत आहे. इथे अष्टविनायकाचे पूर्ण गणपती मंदिर दिसणार आहे आपल्याला. तर आम्ही सांगणार आहोत पूर्ण गणपतीचे नावं. तत्पूर्वी सबस्क्राईब करून ठेवा aamhi udigirkar या चॅनलला. लगेच आम्ही सांगणार आहोत या पूर्ण गणपतीची नावं.
ना.
वीरेश्वर बोरगाव, श्री सिद्धिविनायक सिद्धटेक, श्री बल्लाळेश्वर पाली, श्री वरदविनायक महड, श्री गिरिजात्मक लेण्यांद्री, श्री विघ्नेश्वर ओझर, श्री महागणपती रांजणगाव.
हं.
लाईनीत थांबायचंय. कृपया बेंचवर कोणी बसू नका. आरतीची वेळ झाली आहे, सर्वांनी लाईनीत थांबायचंय.
हम्म.
कृपया भक्तांना निवेदन आहे, आरतीची वेळ झाली आहे, सर्वांनी लाईनीत थांबा. ओम विष्णोराटमस विष्णोः शपत्रेसो विष्णोः शिवरस विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमस विष्णवे त्वाम् अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसु देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुता विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर उडशे दोराची कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय मूर्ती श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी घुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा ऋणधुन धेनु मुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती भो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे.